हे बघा, रथसप्तमीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही रेणुकाचं आणि स्वामीराजचं बोरनान केलेलं आहे. हे बघा, असे आम्ही सजावट केलेली आहे, साधी आणि सिंपल आपले. कशी वाटते तुम्हाला? रेणुकाचं आणि स्वामीराज दोघांचं करतो बोरनान आम्ही. पतंग वगैरे लावलेत, अशी केली सजावट. कशी वाटते सजावट? छान वाटते का? आवडली का तुम्हाला? आवडल्यास कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा, सपोर्ट करा मला. आणि आम्ही संक्रांती, ज्यांचे बाबा कोणी संक्रांतीला ओसायला जमत नाही ते रथसप्तमी दिवशी संक्रांत करतात व बसतात. विडे वगैरे आज रथसप्तमी दिवशी घेतात. आम्ही रेणुकाला बोरनान घालताना कशी बसली रेणुका बघा, तिला आता बोरनान घालतो, तिला ओवळतो, औक्षण करतो. ही आहे रेणुकाची मोठी मम्मी. अगोदर मी केलं औक्षण, आता रेणुकाची मोठी मम्मी आहे ती करते. आज रेणुकाला एकदम साधं सिंपल बसवले आपलं, नंतर नेहमी ती आवर माझा मेकअप करा मेकअप करा म्हणून कालवा करते, आवाज करते. ही आहे माझी धाकटी बहीण पल्लवी, आम पाच नंबरची बहीण आहे. आम्ही पाच जणी, छोटी, सगळ्यात छोटी.
कशी बसली रेणुका. रुद्राचं चाललंय थोडं इकडं तिकडं तिकडून इकडं, ह्याच्यात हात घाल त्याच्यात हात घाल, काहीतरी खोडा करत बसतो. ही आहे मनीष, माझी चार नंबरची बहीण. हिचा आणि माझा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पाहिला असेल. संक्रांतीचे व्हिडिओ टाकले त्यात आहे माझी बहीण. आणि ही मी मी रेणुकाची आजी, अम्मा. अम्मा म्हणजे आजी. ती मला अम्माच म्हणतात, सर्व मला अम्माच म्हणतात. हे आम्ही मोठी सूनबाई, धाकटी सूनबाई, दोन बहिणी आणि मी. ही बघा आम्ही कशी बसली रेणुका, बघते कशी हसते हसते बघा कशी हसते हे का.